नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजचे सोयाबीन बाजारभाव काय आहे तर चला बघूया. बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे चारशे क्विंटलची. जास्तीत जास्त आज सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर त्रेचाळीसशे पन्नास, चौवेचाळीसशे, चौवेचाळीसशे पन्नास आज मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे खामगाव, अवकाळी आहे तीनशे ऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाळी आहे बावीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौरे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव, अवकाळी आहे एकशे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी क्वालिटी चांगली असेल तर मालेगाव वाशिममध्ये चौवेचाळीसशे, चौवेचाळीसशे पन्नास आज सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.